अक्कलकोट रोड एमआयडीसीतील अग्नितांडवबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मंगळवारी पालिका आणि महावितरण अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत.
Akkalkot road M I D C येथील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्यात रविवारी भीषण आग लागली होती. या आगीत आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गंभीर दखल घेतली असून सोलापूर महानगरपालिका, अग्निशमन विभाग आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांची बैठक जिल्हाधिकारी मंगळवारी घेणार आहेत. आगीची घटना कशी घडली, पालिका यंत्रणा कुठं कमी पडली याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे माहिती घेणार असून यामध्ये दोषी कोणी आहे का याची शहानिशा देखील जिल्हाधिकारी करणार आहेत. दरम्यान Akkalkot road M I D सीत सोयीसुविधांसाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी चाळीस कोटींचा निधी शासनाकडून मंजूर करून आणला असून याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.